नमस्कार, आपण आता आलो आहोत कुडाळ तालुक्यातील नेरूर या गावामध्ये. श्रीदेव कलेश्वराचा वरदहस्त ज्या गावाला लाभलाय त्याच गावामध्ये आपण आलेलो आहोत. कलेश्वर या नावावरूनच आपल्याला कळते की कलेचा हा ईश्वर आणि कलेश्वराच्याच कृपेनं अनेक कलाकार याच मातीतून जन्म घेतात. असेच सुतार बंधू चांगले कलाकार आहेत, आपल्या सोबतच आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो हा जो त्यांनी देखावा केलाय स्वतः घरामध्ये स्वतः या तिन्ही बंधूंनी मिळून हा देखावा केल्याचं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. थेट आम्ही प्रवीण मेस्त्री हे जे बंधू आहेत त्यांच्याकडे आपण जातोय. अ, प्रवीणजी, काय सांगाल, काय नेमकी कन्सेप्ट आहे? या ठिकाणी पार्वती माता दिसते, भगवान शंकर दिसतायत, बाल अ, गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, नेमकी काय कन्सेप्ट आहे?
हो. अं, या ठिकाणी आमचा गणपती सतरा दिवसासाठी विराजमान झालेला आहे. या ठिकाणी आम्ही बालगणेश अं, चं रूप बनवलेलं आहे. म्हणजे बालमूर्ती कैलास पर्वतावर बालगणेश खेळत आहे, बागडत आहे, असं ते कॉन्सेप्ट दाखवलेला आहे. आणि बाल गणेश खेळत असताना त्या बालगणेशाला अं, एक अं, त्याची माता पार्वती, शिवशंभू महादेव बसले आहेत ध्यानस्थ आणि त्या ठिकाणी माता पार्वती आपल्या बाल गणपतीला लाडू मोदक घेऊन त्याला खाण्यासाठी घेऊन जात आहे, असं ते एक कन्सेप्ट कन्सेप्ट आम्ही बनवलेली आहे.
म्हणजे बाल गणेशाचे एकंदरीत आई आणि वडील लाड करतायत कुठेतरी, म्हणजे हा कन्सेप्ट त्याच्यामध्ये आहे.
हा, आई आणि वडील लाड करतायत त्याचे. हा हा कन्सेप्ट आहे. हो.
पण एकंदरीत हे मला अ, कैलास पर्वत दिसतोय, थ्री डी मध्ये दिसतोय, म्हणजे खरोखरच असं कैलास पर्वत असल्यासारखं वाटतो या ठिकाणी लांबून बघितल्यावर.
हो हो हो.
तर कोणी पेंटिंग हे कोणी केलंय सगळं?
अं, हा कैलास पर्वत जो मागे संपूर्ण या सीन मध्ये दिसत आहे, त्या कैलास पर्वताचं पेंटिंग या भावाने केलंय, मनीष मिस्त्री याचं नाव.
हम्म.
हा सध्या कोल्हापूरला शिकायला आहे, पेंटिंग क्षेत्रात जरा मार्गदर्शन घेत आहे, कॉलेजला ऍडमिशन घेतलंय, तिकडे शिकायला जातो.
हम्म. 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 बरं, एकंदरीत किती कालावधी लागलाय सगळं करायला?
हम्म, तरी पूर्ण डेकोरेशन बनवायला एक पाच सहा दिवस लागले.
हम्म.
पूर्ण म्हणजे हे गणपती सोडा, गणपती आधीच बनवलेला, पण हे जे शंकर पार्वती दिसत आहेत ही गणपती आसनावर बसल्यानंतर बनवायला घेतलेली.
हम्म. म्हणजे बाकीच्या ठिकाणी आपण पाहतो आधी डेकोरेशन झालेलं असतं आणि नंतर मखरात येऊन गणपती बसवतात.
आधी झालेलं असतं, गणपती बसतो,
म्हणजे आधी गणपती बसला आणि मग डेकोरेशन तुम्ही केलं.
डेकोरेशन होतं.
क्या बात आहे, हे आपल्याला जरा वेगळं पाहायला मिळतंय.
हो.
अं, बरं, कशापासून ही मूर्ती वगैरे बनली आहे? माती म्हणजे शाडू माती असेल की कशापासून?
ही जी गणपतीची मूर्ती आहे किंवा हे शंकर पार्वती आहे, ही संपूर्ण तीनही चित्र आपल्या गावात भेटणाऱ्या चिकन मातीपासून, म्हणजे आम्ही ती खणून माती काढतो आणि त्या मातीपासून हे गणपती आम्ही बनवतो.
हम्म. हम्म.
हो. आणि हा जो गणपती आहे किंवा ही जी देखावा मूर्ती वगैरे दिसतात त्याचं संपूर्ण मातीकाम या भावाने केलंय.
हम्म.
याचं नाव सिद्धेश विकास मिस्त्री.
ओके. ओके.
आपण आता शिक्षण घेत आहे तिकडे कोल्हापूरला कला महाविद्यालय.
अच्छा, म्हणजे मूर्तिकाम ह्या भावाचं आणि कलर काम ह्या भावाचं, रंगकाम ह्या भावाने, असं म्हणजे दोघे म्हणजे दोघेही कलाकार आहेत.
हा, मग रंगकाम ह्या ह्या भावाचं. हा, आणि ही जी देवी माता आहे ते पूर्ण वेशभूषा साडी वगैरेचं काम केलंय ते माझ्या बहिणीनं केलंय, अं, स्नेहल मिस्त्री आणि प्रणया मिस्त्री यांनी.
हा. अच्छा. हं.
म्हणजे का वेशभूषेचं जे काम आहे ते वहिनीनं केलं.
स्वतः मूर्तिकाम पण तुम्हीच करता इथे?
आम्हीच करतो हो.
म्हणजे अजून किती बाकी अजून गणपती असतात तुमच्याकडे की?
आमच्याकडे तरी पंच्याहत्तर गणपती असतात. चार फुटापर्यंत, म्हणजे दीड फुटापासून ते चार साडेचार फुटापर्यंत.
क्या बात आहे. मग कधीपासून हे मूर्तिकामाला कधी वगैरे सुरू करता तुम्ही?
मूर्ती कामाला आम्ही आषाढी एकादशीपासून चालू करतो, सुरू करतो.
सुरू करता. ओके.
त्याच्या आधी एक साधारण आठ दहा दिवस माती वगैरे आणतो काढून तिकडे गावातून, शेतातून.
अच्छा. हम्म.
ते शेतात जाऊन काढावी लागते. ते मातीला कसं थर असतात, मग ते थर वरचे थर बाजूला करून आतमध्ये माती असते गणपतीची, मग ती माती आम्ही काढतो आणि घेऊन येतो घरापर्यंत.
हम्म.
म्हणजे आम्ही हे वापरत नाही प्लास्टर किंवा शाडू माती.
हम्म.
ती पण शाडू माती पण ती पर्यावरण पूरक नाही आहे, कारण ती मातीत मिक्स होत नाही.
हम्म.
हे सांगतात ती माती पर्यावरण पूरक, पण ती मातीत मिक्स होत नाही. विसर्जन केल्यानंतर समजा त्या तलावात किंवा त्या डोहात जनावरं गेली, म्हणजे गुरं ढोरं गेली, ती ती माती जी असते ती पूर्ण परत त्या मा-, पाण्यात मिक्स होऊन पाणी पूर्ण पांढरं करून टाकते.
हम्म. हम्म. अच्छा.
ती ती माती पर्यावरण पूरक नाही. आपली गावातील मातीच पर्यावरण पूरक आहे.
हम्म. बरं, प्रवीणची अगदी शेवटचा प्रश्न आहे, बाप्पाला काय प्रार्थना कराल आजच्या दिवशी?
बाप्पाला एवढीच प्रार्थना कर-, करणार की आमचं जे हे कुटुंब आहे ते संपूर्ण एकत्र कुटुंब आहे आणि आम्ही हे एकत्र पूर्ण पंचवीस माणसां पंचवीस सव्वीस माणसांचं आमचं कुटुंब आहे. आजोबांच्या कारकिर्दीपासून चालत आलेलं आहे. ते कुटुंब असंच उत्तरोत्तर एकत्र राहून गणपतीची सेवा करावी आणि गणपतीने आमचं रक्षण करावं, कल्याण करावं, एवढंच मागणं.
तर धन्यवाद. हे होते प्रवीण मेस्त्री आणि त्यांच्या घरामध्ये विराजमान झालेली ही श्रींची मूर्ती, जे सगळ्यांचं हे जे डेकोरेशन आहे ते सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. केतन शिरोडकर सह मी चिन्मय घुगळे, Sindhudarpan, नेरूर, कुडाळ.